नमस्कार.
नमस्कार. करायचं काय आता? नमस्कार झाला, पुढं काय?
आता हा प्रश्न जो आहे बिबट्या आणि मानव संघर्ष, हा दिवसेंदिवस काय थांबायचं नाव घेत नाही आहे. याच्यावरती सरकार स्तरावरती ठोस उपाययोजना, आता काल परवा ज्या बातम्या येतात का बिबट्या शेड्यूल वनमधून शेड्यूल टूमध्ये घेतला आहे,
घेतलं नाही, प्रस्ताव पाठवायचा आहे.
प्रस्ताव पाठवायचा आहे, त्या लवकरात लवकर झाला पाहिजे. पूर्वी एक काळ होता, म्हणजे आम्ही ज्यावेळेस लहान होतो त्यावेळेस आम्हाला टी व्हीमध्ये डायनासोर दाखवायचे, म्हणायचे डायनासोर येईन, जेवून घ्या किंवा झोपून घ्या. तर डायनासोर आता काय आम्हाला पाहायला भेटला नाही. आता आमची जी लहान मुलं आहेत त्या लहान मुलांचं म्हणणं असं आलं आहे किंवा आम्हाला असं वाटतंय, हा बिबट्या जर संपूर्णपणे जर नायनाट झाला किंवा आता सर्वनाश जर झाला तरी कोणत्याही प्रकारची काहीही नुकसान होणार नाही, ना शासनाचं, ना सर्वसामान्य जनतेचं, ना कोणाचं. कारण की सध्या वस्तुस्थिती अशी आहे, जर एखाद्या गुन्हेगाराने एखादा गुन्हा केला तर त्याला त्याच्या विरोधात काहीतरी शासन केलं जाते. आता हा जो बिबट्या आहे, हा बिबट्या पूर्वी शेतात होता, जंगलात होता, तो आता ऊसामध्ये किंवा ह्या शेतीमध्ये त्याचं एकदम चांगली त्याला फेवरेबल कंडिशन आहे. आता जाधववाडी गावचं जर सांगायचं ठरलं तर जाधववाडी गावच्या खालून कुकडी नदी आहे, वरच्या भागाने कॅनॉल आहे, मध्यभागी जाधववाडी आहे आणि या जाधववाडी गावामध्ये जेवढेही क्षेत्र आहे त्यातले नव्वद टक्के क्षेत्र हे ऊसाचं आहे. त्यामुळे ऊस शेतामध्ये बिबट्या हा रोज सर्रास आहे. आता जसं जर सांगायचं ठरलं तर मी सरपंच म्हणून काम करत असताना आमच्या संपूर्ण टीमने जसं अन्न वस्त्र निवारा ह्या गोष्टी ज्या महत्त्वाच्या आहेत त्याचबरोबर ते आम्ही पंधरा वित्त आयोग असेल, ग्रामनिधी असेल किंवा आमदार खासदार सगळ्यांच्याच निधीतून आम्ही जास्तीत जास्त सोलर लाईट किंवा लाईटीची व्यवस्था केली. परंतु मी स्वतः आत्ताच्या परिस्थितीला हतबल आहे, कारण की रोज दिवसभरातून एक ते दोन फोन प्रत्येक माळ्यातून येतात का आमच्या इथे बिबट्या दिसला आहे. आणि आत्ता बिबटे हे एकटे दुकटे न फिरता हे आता कळपाने फिरायला लागलेले आहेत. आज आपण ह्या शेतात जे उभं आहोत तर काल सकाळीच मला वाटतं भाऊसाहेबांचा मला फोन आला होता का ते म्हणते सरपंच साहेब आपल्या शेतामध्ये एक वाघ आहे, एक मादी आहे, तिच्याबरोबर दोन पिल्लं आहेत. तर ती दोन पिल्लं अध्यक्षांनी फोन केला होता. तर मी तुर्तास लगेच जगदने साहेबांना फोन केला, साहेबांना सांगितले अशी अशी वस्तुस्थिती आहे. साहेब म्हटले आमची माणसं आम्ही तिथे पाठवतो.
जगदने वन विभाग.
महेश जगदने एक वनपाल म्हणून काम करतायत, तर त्यांना सांगितलं तर ते बोलले आमची माणसं येतील. ती माणसं साधारणतः एक ते दीड तासाने आली, तोपर्यंत ही लोकं इथेच थांबून होती. आणि सध्या कारखान्यांना ऊसतोड कामगार जे आहेत हेच फार कमी प्रमाणावर मिळालेले आहेत. त्यातल्या त्यात अशा जर काही घटना घडल्या तर हे कामगार पळून जायच्या मा मनस्थितीमध्ये आहेत, कारण की साहजिक आहे, हातावर पोट आहे, रोज वाडं वगैरे.
इथं थांबण्यापेक्षा दुसऱ्या शेतात जातील कुठं.
दुसऱ्या शेतात पण हा संघर्ष इथून कुठेही गेलं तरी बिबट्या आणि मानव संघर्ष हा चालूच राहणार आहे. कारण की ही लोकं सकाळी सहाच्या आतमध्ये, दिवस उगाच्या आतमध्ये आपली कोपी सोडतात, तर रात्री संध्याकाळी सात आठ वाजता जातात. यांची जी काही लहान लहान मुलं तुम्ही जर पाहिले असेल तर हे पहाटेच पाच सहा वाजता यांच्या पाठीशी घालून ही लोकं यांना इथे घेऊन येतात.
ब आता यांनी ऊस तोडायचं की आपल्या मुलांचं रक्षण करायचं हा यांच्या पुढे पडलेला सर्वात मोठा प्रश्न आहे. हे काय करतात, दोन तीन ऊस घ्यायचं, त्याला वरती कुठेतरी साडी पटकुरं लावायचं, सावली करायची, ती मुलं दिवस दिवस तिथे खेळत असतात. जर एखादी पिंपरखेडसारखी घटना जर जीवित घटना जर ह्या ठिकाणी ह्या लोकांच्या बाबत जर घडली तर मला वाटत नाही जाधववाडीच नाही तर नवे नवे जुन्नर तालुका किंवा संपूर्ण महाराष्ट्रात ऊसतोड कामगार हे ऊस तोडायचं काम बंद करतील. सध्याच्या परिस्थितीनुसार जिथे बाईचा रोज दोनशे तीनशे चारशे होता, रेग्युलर शेतीत काम करायचा, आता ऊस किंवा ज्या ठिकाणी जास्त लपण आहे अशा ठिकाणी महिला कामावरती मिळतच नाही. त्यामुळे सध्या सगळ्यात जर त्रासलेला कोण असेल तर शेतकरी, सगळीकडूनच व्याकुळ झालेला शेतकरी आहे. आता ह्या ऊसतोड कामगारांच्या संदर्भात जर आम्ही कारखान्यांशी बोलायचं ठरलं तर कारखाने म्हणतात आम्ही तुम्हाला काय मशीन देऊ का, मशीननी काम करायचं. तर मशीननी जर काम करायचं ठरलं तर सुरूचा ऊस आहे, याच्यात जर मशीन घातली तर वावराचं नुकसान होतं आहे. कारण की ऊस पाणी पाऊस एवढ्या मोठ्या प्रमाणावर पडलेला आहे का शेती अजून पण हाताखाली आलेली नाही आहे. जर याच्यात जर आम्ही आता त्या मशीनी घातलं तर आमची शेती आम्हाला सोडूनच द्यावी लागेल.
होईल काय मशीन हार्वेस्ट केलं तर?
हार्वेस्टिंगनी ऊसाचा प्रश्न हा सुटणारा नाही आहे साहेब. खोडवा असेल, तिसऱ्यांदा असेल, ज्या ठिकाणी जमीन ही फार कोरडवाहू असेल त्या ठिकाणी जमेल, पण जिथे जमीन काळी आहे, जिथे पाणी जास्त दलदलीचं क्षेत्र आहे किंवा सुरूचा ऊस आहे त्या ठिकाणी जर मशीन घातली तर ऊस पुढच्या वेळेस व्यवस्थित येत नाही, त्या शेतकऱ्याचं नुकसान होतंय. त्यामुळं म्हणजे पोटचं गेल्यासारखा प्रश्न आहे.
हम्म.
आणि ह्या बिबट्याच्या संदर्भात तर माझी विनंती आहे तुमच्या माध्यमातून सर्व राजकीय पक्षांना किंवा वरिष्ठ लोकांना, जसा डायनासोर आज नाही आहे टी व्हीत पाहायला भेटतोय, तसा उद्या टी व्हीत पाहायला बिबट्या आम्हाला भेटला तरी चांगलं राहील. परंतु हा बिबट्या ह्या तलावरून, ह्या भूतलावरून किंवा ह्या आपल्या परिसरातून हा बिबट्याचा संपूर्ण पद्धतीने सर्वनाश करण्यात यावा अशी मी तुम्हाला विनंती करतो. आता वन अधिकाऱ्यांचं म्हणणं असं आहे का तू आम्ही तुम्हाला गळ्याचे पट्टे देतो किंवा आम्ही तुम्हाला सोलर कुंपण देतो. साहेब, सोलर कुंपण जर एखाद्या घराला दिलं, जर एखादं क्षेत्र ऊसाच्या लगत त्याचं घर आहे तिथं जर सोलर कुंपण दिलं, त्या सोलार कुंपणची रेंज ज्या वेळेस आहे किंवा लाईट सोलारवरती तो त्या पद्धतीने तेवढा काळ टिकेल का? दुसरी गोष्ट, त्याला बिबट्या येऊन चिटकण्यापेक्षा किंवा तो स्पार्क होण्यापेक्षा जर घरातलाच एखादा लहान मुलाचा जर त्याला हात लागला तर त्याचा करंट किंवा त्याचा व्होल्टेज जरी कमी असला तर यांनी म्हणजे बिबट्या तर लांब राहिला, आपल्या सर्वसाधारण लोकांना अडचण होऊ शकते. आता जी मोठी माणसं आहे, जी सदन शेतकरी आहे, त्यांनी जर घराला कुंपण करायचं किंवा घराला कंपाऊंड करायचं ठरवलं तर बिबट्या हा पंधरा वीस फुटावरून सहज इकडून तिकडे उडी मारतोय. त्यामुळे आता शेतकऱ्यांनी जगावं कसं हा फार मोठा प्रश्न राह राहिलेला आहे, उद्भवलेला आहे. आता आमच्या गावात जर आम्ही पाहतो, जी लोकं पुन्हा मुंबईसारख्या ठिकाणी आहे ती वाघांच्या भीतीने कोणत्याच कार्यक्रमाला यायलाच मागत नाहीत गावच्या ठिकाणी. त्यामुळे सध्या फार ऐरणीवरचा विषय आहे आणि अशी जर एखादी जर अनुचित घटना घडली तर याला जबाबदार नक्की कोण आणि याच्यावरती आम्ही न्याय कोणाकडे मागायचा? जर शेतकरी आज सरपंच म्हणून मला फोन करतोय, उद्या जर अशी घटना घडली तर इथे आम्हाला उद्या ही लोकं येऊन देतील का, हा एक मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला असं मला वैयक्तिक वाटतंय.
काय सांगाल आता? तुम्ही पाहत असाल बैठका बैठका सुरू आहेत मंत्रालयात, पुण्यात.
नाही, बैठकावर बैठका सुरू आहे, परंतु बिबट्याचा काही प्रश्न मार्गी लागलेला नाही आहे. रोज कुठेतरी बातमी येते की बिबट्याने अ, अमक्या बल माणसावर हल्ला केला, अ, बिबट्या इथे दिसला, त्याचे व्हिडिओ व्हायरल होतात, परंतु प्रशासन तितक्या गांभीर्याने त्याच्यावर अ, उपाययोजना करताना दिसत नाही.
आता त्या शेतकऱ्याला आर आरेतुरेचे उत्तर वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी दिले, इथं इथं आला, त्यावेळी काय घडलं?
बरोबर. हे बघा, शेतकरी म्हणजे राजा आहे, हा जगाचा पोशिंदा आहे. शेवटी शेतकऱ्याने पिकवलं तर प्रत्येकजण जगणार आहे. आणि एखादा कुठलाही अधिकारी त्याला जर शेतकरी जेव्हा मेटाकुटीला येतो, जेव्हा त्याच्यावर त्याला संघर्ष करायला लागतोय, दोन दिवस झाले अक्षरशः त्या शेतकऱ्याने सरपंचांना फोन केला, मला स्वतः फोन केला की असा असा बिबट्याचा प्रश्न आहे. आणि सकाळी नऊ वाजेपासून फोन करूनही अधिकारी इथं आले नाही. तर ते म्हटले आम्हाला नंबर द्या साहेबांचा, आम्ही नंबर दिला, त्यांनी कॉल केला, ते थोडेसे मेटाकुटीला आले होते, ते थोडेसे बोलले असतील मोठ्या आवाजात, ते तिकडून अरे तुरे बोलले, तू तिथं थांब, मी आलो, आलो बघतो, आणि तू आम्हाला विचारून ऊस लावलाय का, मी आलो तिथं. आणि आल्याच्या नंतर देखील शेतकरी इथं ऊस तोडत होता. त्यांचे बंधू म्हटले चला तुम्ही आप- स्पॉटला, भाऊ तिथे आहे. ते म्हटले त्याला इथं बोलव, तो त्याचं म्हणणं काय मला ऐकू दे. म्हणजे बोलण्याची भाषा असावी. हे बघा, ते पण अधिकारी आहेत, ती पण माणसं आहेत, ते काही एका दिवसात ते सगळे बिबटे पकडून देणार नाही. परंतु जर असा संघर्ष बिबट आणि मानवाचा चालू आहे, त्याच्यामध्ये यांच्याशी संघर्ष जर करायला लागत असेल लोकांना, तर ही खूप खूप खेदाची बाब आहे.
उलटा दम.
हा उलटा दम. म्हणजे आता बिबट्याशी संघर्ष करायचा आणि यांच्याशी पण संघर्ष करायचा.
आता काय निघून गेले का ते?
ते गेले. आल्याच्या नंतर थोडंसं सांत्वन केलं, म्हटलं आम्हाला माहीत नव्हतं की तुम्ही ज्येष्ठ आहे, तुम्ही बोलत होते, आम्हाला वाटलं कोणता तरी मुलगा बोलतोय.
एकच पिंजरावाडी.
ठीक आहे, कोणीही बोलत असेल, शेवटी शेतकरी म्हणून बोलत होता ना तो. शेतकरी म्हणून जर बोलत असेल तर तेवढ्या आदबीने शेतकऱ्याशी बोललं पाहिजे. तो काही तुमचा दुश्मन नाही आहे. आणि शेतकऱ्याला जर तुम्ही असा प्रश्न विचारता की आम्हाला विचारून तुम्ही ऊस लावता, यांना विचारायला काय अशी स्पेशल परवानगी असेल तर ती पण त्यांनी सांगावी की बाबा ऊस लावताना फॉरेस्ट खात्याची परवानगी घेतली पाहिजे, किंवा फॉरेस्टची जी पिकं ठरवून द्या ती पिकं आम्ही लावू, द्या आम्हाला हमी भाव, असा काहीतरी नियम बनवा मग शासनाने पण. असं नाही ना, आमच्याकडे पाणी मुबलक आहे, त्यामुळे आमचे शेतकरी अक्षर साहजिक आहे, ज्याला हमी भाव आहे तोच माल करणार. बाकीच्या पिकांना हमी भाव नाही, आमच्या कांद्याला बाजार नाही आहे. आज आठ नऊ रुपये कांद्याला बाजार आहे, अक्षरशः शेतकऱ्याचं भांडवल सुद्धा निघत नाही, मजुरी सुद्धा निघत नाही.
ते वन विभागाचे अधिकारी असं म्हटले का का मग इथं आम्ही काय करायचं, तुम्ही तरी आम्हाला सांगा.
ते म्हटले का बाबा आम आम्ही सुद्धा हतबल आहे, इथं वाघ आहे, परंतु आम्हाला अ, पिंजरा लावायची परवा परवानगी आहे, आम्ही पिंज पिंजरा लावलाय, आम्ही आमची गाडी घेऊन आलोय, इथपर्यंतच आम्ही करू शकतो, याच्या पुढे आम्हाला अधिकार नाही आहेत, आम्हाला तो पकडायचा अं, तसं पाहायला गेलं म्हटलं तर पिंजरा लावायचा सुद्धा आम्हाला अधिकार नाही म्हटले, तो कायद्याने गुन्हा आहे. त्यांना मी एवढं देखील बोललो की वनमंत्र्यांनी दोन दिवसापूर्वी घोषणा केली, जेव्हा ते पिंपरखेडला आले होते, ते बोलले की दोन हजार हा दोन हजार पिंजऱ्यांची पिंजरे तुम्हाला
दिसलं.
एक हजार पिंजरे खरेदी करणार.
हा एक हजार खरेदी करणार. मग ते जर राजरोसपणे सांगू शकतात की एक हजार पिंजरे पिंजरे हे बिबट पकडण्यासाठीच आहे ना, तर साहेब अशी चुकीची माहिती का आम्हाला देतात की तो पकडायला सुद्धा परवानगी नाही आहे? ही चुकीची माहिती.
ते तर म्हणले दिसला बिबट्या का पकडायचा.
हा, वरच्या स्तरावरती ते बोलतात की शूट करा, ठीक आहे, शूट करायची यांना परवानगी नसेल, परंतु पकडला तर पाहिजे ना. ज्या ठिकाणी संघर्ष निर्माण झाला त्याची पिल्ले,
म्हणजे मला एक एक मिनिट थांबवतो. म्हणजे जे आमदार असतील, खासदार असतील, मंत्री असतील, ते खोटं बोलतात किंवा हे तरी खोटं बोलतात, म्हणजे दिशाभूल काहीतरी सुरू आहे.
हा दोन्हीपैकी कोणतरी, ह्या दोन खात्यापैकी कोणतरी एक तर मंत्री खोटं बोलतात किंवा अधिकारी खोटं बोलतात, कारण त्यांचं स्टेटमेंट वेगळं आहे, यांचं स्टेटमेंट वेगळं आहे याच्यावरती.
साहेब मी त्यांना काय म्हटलं का, समजा इथे आता ह्या सदस्थितीला कालपासून दोन पिल्लं आणि एक मादी आहे, ती कुठे गेली नाही, बरोबर का नाही?
नाही.
ह्याच एरियामध्ये कुठंतरी पाच पन्नास मीटरवरती आहे. काल दिस
संध्याकाळी परवा दिवशी संध्याकाळी मी इथं बघितलं,
हो बरोबर, तुम्ही पाहिली.
हम्म एक मिनिट,
मी संध्याकाळी परवा दिवशी या इथे ट्रॅक्टर जोडायला गे- गेलो होतो, त्या ठेव फक्त एवढाच अंतर होता माझा आणि त्याचा, फक्त थोडासा अंतरमध्ये वाचलं मी, एकटा होतो मी, पण तो समोरवाला एक फटफटीवाला आला, तो बी मला घेऊन बसवला आणि तिकडं घेऊन गेला तो.
हम्म.
काय होतं मादी
बिबट्या होता माझा, माझी काय मी काय बाई एवढा काय मग एवढा होता तो बिबट्या.
माझं काय
आवाज नाही गेला का त्यांनी काहीच?
आवाज म्हणजे तो माझ्याकडे बघितलं आणि मी तो फटफटीवाला आला आणि मला बैस म्हणून सांगितलं, तो घेऊन गेला मला तिकडे.
आणि जर बिब फटफटीवाला आला नसता तर?
तो डायरेक्ट हमला केला असता माझ्यावर, एकटाच होतो मी.
मुलं किती आहे तुम्हाला?
मला दो तीन मुली, एक पोरगा आहे आणि एक घरी शाळेमध्ये, एक आहे इथे.
हे कोण आहे? तुम्हाला काय झालं असतं तर मुलांचं काय?
आता काय आता काय करणार आहे त्याच्यामध्ये, इलाजच नाही. आता पोटा भरायसाठी आलेले आम्ही. मी प- पक्ष डोळ्याने बघितले ना तिथं संध्याकाळी.
मग ही मुलं आता ही समजा तुम्ही ऊसतोड करता का मुलांवर लक्ष ठेवता?
आता दोघी आता जवळ ठेवतो मी, असं जवळ जवळच खेळ खेळवतो. आता दूर जर केलं तर आता बस कामामध्ये ये ये राहतो, मग जवळ जवळ इथे काम करतो की इथं बस बसवतो असं.
पोरं थोडीच एका जागेवर थांबतात.
आता पण काय करतो आता, एक एक न एक नजर इकडे राहतो, एक नजर उसाकडे राहतो कामाकडे.
साहेबांनी काय केलं पाहिजे माहिती आहे का? हे बघा, आता इथं वाघ आहे, इथं वस्तुस्थिती नाकारू शकत नाही, त्यांनी पण नाही नाकारली, आम्ही पण नाकारत नाही, ही लोक पाहतात. ऊस पेटून देणे हा पर्याय नाही. ऊस जर पेटून द्यायचा विचार केला, जर त्या लहान बछड्यांना काही झालं तर ती मादी रौद्ररूप धारण करणार. दुसरी गोष्ट, माणसं मारणार.
माणसं मारणार.
दुसरी गोष्ट, हे ऊसतोड कामगार जर इथून गेले तर त्या शेतकऱ्याचं नुकसान होणार, इथं कोणतीच टोळ येणार नाही.
माझा एक पर्याय म्हणून मी त्यांना काय म्हटलं का साहेब, इथं ऊस तोडला तिथं साधारणतः चाळीस पन्नास एकर क्षेत्र आहे आजूबाजूला, सगळं पेटून जाईल. तुम्ही एक काम करा, तुमचा जो सायरन आहे, एखादा सायरन जो वाजतो, मोठा आवाज करतो, असा एखादा सायरन तुम्ही आम्हाला द्या आत्ता तरी, जेणेकरून इथे जे दोन दिवसापासून एकाच ठिकाणी आहेत ती मादी तो आवाज किंवा ती पिल्लं त्या आवाजाने कुठेतरी लांब जातील, जेणेकरून यांचा ऊस तुटायचा प्रश्न तुर्तास मार्गी लागेल. तर ते बोलले आमच्याकडे सायरनसुद्धा नाही. मग नक्की तुमच्याकडे काय आहे? तुम्ही गळ्याचे पट्टे देत नाही, तुम्ही सायरन देत नाही. आता ते म्हटले का तुम्ही काल सांगितल्यानुसार आम्ही आज पिंजरा आणला. पिंजरा कुठून तुम्ही आणला? आमच्याच गावात चौकात एका ठिकाणी बसवला, तोच पिंजरा तुम्ही इथं आणून बसवला. दुसरी गोष्ट, त्या पिंजऱ्यात तुम्ही काय ठेवलंय? एक कोंबड्याचं पिल्लू. आता ही लोकं म्हटले बाबा कुठे गेले ते मगाशी? ते म्हणले हे कोंबडे बिंबडे आता काय वाघ त्याच्याकडे येत नाही, त्यालाच करडू लागणार आहे, बकरू लागणार आहे, किंवा काय त्याला आम्ही म्हणतो थोडासा त्याचा आवाज झाला पाहिजे, त्याचा वास आला पाहिजे.
काय कोंबडी बॉयलर आहे का गावठी?
कोंबडी गावठी मी नाही पाहिली पण आहे.
हा, चला ते तरी ठीक.
आता ती कोंबडी म्हणजे तिचा जर आवाजच येत नाही, काहीच नाही, तो वाघ नाही येऊ शकत. आणि त्यांना सुद्धा आता कळत हे वाघ इतके हुशार झालेले आहेत का ते सुद्धा त्या पिंजऱ्यातून याच्या अगोदर जाऊन आलेले आहेत. त्याच्यामुळे ते पाहतायत का हा भक्ष्य याला एवढी मोठी रिस्क घेताना आपण याच्यात म्हणजे अडकू शकतो.
हम्म
त्यामुळे ते योग्य ते म्हणजे वन विभागाने याच्यावरती योग्य तो पर्याय करावा. आणि तुर्तास आमची एकच विनंती आहे का तुम्ही ते तुमचे एक दोन माणसं द्या, ही लोकं यांची मुलं हे कुठं वारं सोडू शकत नाहीत, या मुलांची तुम्ही काळजी घ्या. आणि जोपर्यंत ऊसतोड या ठिकाणी चालू आहे तोपर्यंत ॲटलिस्ट तुम्ही इथे थांबा. तुम्हाला सहकार्य म्हणून आमचे गावकरी आम्ही आठ दहा लोक आम्ही पण आमचे उभे करतो,
हम्म राखणीला थांबा,
हा थांबू शकतो आम्ही. हा एक एक त्यांना आम्ही एक पर्याय दिला होता.
पण काय तसं होत नाही.
नाही.
मग आता करायचं काय?
काय आता सगळं नाही नाही येतील ते, जेवण जेवण करायला गेलेले आहेत.
काही सगळे पर्याय दिले पण ते ऐकत नाही, निघून गेले, आले नाही ना आता. हम्म
पण आता पर्याय शेवटी काय थांबणे, आम्हाला तर शेतकऱ्यांना थांबणं गरजेचंच आहे. ऊस तर गेलाच पाहिजे, ऊस नाही गेला तर शेवटी अं, तिसऱ्या वाट्याने माल केलेला आहे.
हम्म
शंभर टन जाणार आहे तेव्हा आमच्या वाट्याला तेहतीस टन येणार आहे. आणि जर समजा याच्यातूनही नुकसान जर झाली तर शेवटी पर्यायाने आमचेच नुकसान आहे, मालकाचे पण नुकसान आहे शेतीवाल्या. त्याच्याकरता इथं त्यांनी तर थांबलंच पाहिजे. आम्ही त्यांना रिक्वेस्ट केलेली, तुम्ही दोन माणसं तुम्ही थांबवा इथं.
मग आता हे जे आमदार खासदार मंत्री वगैरे हे खरंच काम करतात का?
नाही नाही, आता ते वरच्या लेवलला ते म्हणतात आम्हाला वरून अशी ऑर्डर नाही तशी ऑर्डर नाही. मग आता ते वर काय करतात आणि हे खाली काय करतात ते काय कळत नाही. त्यांनी सांगितलं आम्हाला गाडी दिलेली, एक पिंजरा दिलेला आहे फक्त आणि एक सायरन दिले, तीन वस्तू दिलेल्या आहेत आम्हाला. आणि पट्टे मग चार पट्टे काढले गळ्यातले फक्त, म्हणजे आहेत गाडीत पट्टे, चारच पट्टे निघले त्याच्यात. आणि आतापर्यंत पकडलेले बिबटे म्हणले आम्ही कोंबडीच्याच मार्फत पकडले, म्हणजे असा त्यांचा अनुभव आहे. पण ते वारंवार विचारायचे मग आता पिंजरा लावायचा कुठं? आम्ही त्यांना सांगितलं तुम्ही तुमच्या हिशोबाने लावा, प्रशिक्षण तुम्ही शिक्षण तुम्ही घेतलेलं आहे, मग तुम्हीच ठरवलं पाहिजे ना. नाही म्हणले मग ते असं पाऊल वाटाणे नाही चालत, तो बांधाने चालतो, असं आहे तसं आहे. मग तुम्ही तुमचे पण ते सारखे सारखे आम्हाला विचारायचे पिंजरा कुठं लावला पाहिजे नेमका, आम्हाला कशाला विचारता म्हणलं.
तुम्ही तुमच्या पद्धतीनं पहा ना बघ कसं पकडलं पाहिजे, काय केलं पाहिजे.
विषय असा आहे की
म्हणजे बोलायला त्यांचं तयार होतंय का उद्या नाही अडकला तर तुम्हीच सांगितलं होतं इथं लावा.
तुम्ही सांगितलं होतं इथं. हा हा
नाही, तसं बोलून झाले त्यांचं, ते पण बोलून झाले त्यांचं.
हा म्हणजे काय झालं, काय झालं होतं?
ते पण बोलून झाले.
अं, काय झालं, जेव्हा शेतकरी म्हटलं ना का ऊसाच्या शेतात बिबट्या आहे, हां, हे म्हटले की हां.
इकडे ना, इकडे ना. हा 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 नाही त्यांच्याकडून घेऊ दे. अरे पिंजरा लावायला काल लावला ना पिंजरा?
काल लावला ते पोरं आलती.
हा मग ते तुम्हाला विचारत होते का कुठं लावू?
हा काल विचारत होते पोरं कुठं लावायचं, मग त्यांना सांगितलं म्हटलं बुवा ह्या रस्त्याने जातो त्या रस्त्याने जातो, पिल्लं इथं आहेत. नंतर ते म्हटले तिथं लावलं, अं, मादी आतमध्ये आली किंवा पिल्लं आतमध्ये आली तर मादी अं, मा- माणसांना काम करून देणार नाही. म्हटलं तुम्ही बघा ना काय करायचं ते, आता आम्ही काय सांगणार त्याच्यात. हा म्हटलं बुवा ह्या रस्त्याने जात आहे, मग ह्या रस्त्याला लावायचं तर लावा. ते म्हणतात तुम्ही सांगितलं आम्हाला इथं रस्त्याला लावायला, फक्त आम्ही रस्ता दा-
मग तुम्ही विचारलं का बिबट्या पिंजऱ्यात आला नाही तर ते- त्यांनी उत्तर दिलं का तुम्हीच सांगितलं आम्हाला इथं लावायला?
हा ते म्हणतात इथं तुम्ही लावा सांगितलं. त्यांनी मग विचारलं बुवा कुठून कसा जातो, फक्त त्यांना रस्ते सांगितले असा असा जातो. आता ते ब- खालचे कॉन्ट्रॅक्टदार मधली मुलं होती ना, जे कॉन्ट्रॅक्टदार हा कॉन्ट्रॅक्ट सिस्टम मधली पोरं होती.
कॉन्ट्रॅक्ट कॉन्ट्रॅक्ट सिस्टमची
आता ते काय बिचारे करणार आहेत ना. हम्म, त्यांनी विचारलं
म्हणजे बिबट्या सापडला नाही तर तुम्ही सांगितलं म्हणून सापडलं नाही.
हा म्हणून म्हणतात सापडला नाही. त्यांना म्हटलं कॉकरू नाही तर मेंढी काहीतरी बकरू बोकड्या बिकड्या काहीतरी ठेवला पाहिजे. ते म्हटले नाही कोंबडीची आणि अं, बिबट्या येतो.